नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. ajitpawar यांनी आपल्या दादागिरीचा दणका पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या पाठीत घातलेला आहे. आता आम्ही तोंड उघडलं तर अडचण होईल असं भलं रवींद्र चव्हाण म्हणालेले असले तरी देखील भाजप ही लुटारूंची टोळी आहे, सत्तेची मस्ती कशी आलेली आहे याचा पुनरुच्चार करत अजितदादा पवार सडेतोडपणे टीका करायला लागलेले आहेत. ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीला जिंकायचीच असा आत्मविश्वास ते व्यक्त करत आहेत. गुंडगिरी असेल, भ्रष्टाचार असेल याची अनेक उदाहरणं देत अजित पवारांनी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांना घेरलेलं आहे. त्याच्यामध्ये केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, ज्यांना चंपा चंपा म्हणून अजितदादा पवार हे टार्गेट करायचे. आता पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ajitpawar हे कशा प्रकारे झुंज देत आहेत त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आधी बघा गुंडगिरी म्हणजे आता अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर आंदेकर कुटुंबामध्ये 2 तिकीटं दिले, गजा मारणेच्या पत्नीला जयश्री मारणेला तिकीट दिलं, त्याच्यावरून भारतीय जनता पार्टी टार्गेट करणार. मग त्यावेळेला निलेश घायवाळ या गुंडाला परदेशात पळून जाण्यासाठी कुणी मदत केली असा प्रश्न अजित पवारांनी उभा केलेला. दुसरं, पार्थ पवार मुंढवा जमीन घोटाळ्याच्या प्रकरणी एक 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 लपत छपत जी कागदपत्र बाहेर यायला लागली आणि आपले हस्तक त्यासाठी वापरण्यास सुरुवात केली तर ती केली खरी मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील आणि पुण्याच्या नेत्यांनी. आणि मग ते लक्षात आल्यानंतर sharadpawar, supriyasule आणि ajitpawar यांनी केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या कानावर ही गोष्ट टाकली, मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या कानावर तर टाकलेच. परंतु आता पुण्याची निवडणूक जिंकायची आहे, पिंपरी चिंचवड पुन्हा ताब्यात घ्यायचं आहे, हे सगळं जे आहे यासाठी सगळं काही माफ अशा पद्धतीने मोहोळांना मुक्तांगण दिलेलं आहे, त्यांना सगळे अधिकार देण्यात आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ajitpawar यांनी काल जय जिनेंद्र म्हणत जैन बोर्डिंग जमीन घोटाळा पुन्हा एकदा चर्चेमध्ये आणलेला. आता मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे महापौर असताना त्यांची कशी बिल्डर डेव्हलपरची सलगी होती याविषयी रवींद्र धंगेकरांनी अनेक पुराव्यानिशी आरोप केलेले आहेत. आता ते अजित पवारांच्या जास्त उपयोगाचे आहेत.
पुणे महानगरपालिकेमध्ये एकेका सत्ता होती राष्ट्रवादी काँग्रेसची. 2017मध्ये भारतीय जनता पार्टीचं तिथं प्राबल्य वाढलं, त्यांच्या ताब्यामध्ये ती सत्ता गेली. त्याच्यानंतर जे काही प्रश्न निर्माण झाले, मग ते गुंडगिरीच्या बाबतीत असेल, खंडाण्या गोळ्या करण्याच्या संदर्भात असतील, वाहतुकीच्या समस्या असतील, अनेक प्रश्न आहेत. म्हणजे मग पुण्याची जी काही वाट लागलेली, अस्सल पुणे जे आहे, विद्येचं माहेरघर हरवलं म्हणून पालकमंत्री म्हणून ajitpawar आता बोलायला लागलेले आहे. मग ajitpawar पालकमंत्री, मग सगळं श्रेय जे आहे आतापर्यंत ते अजित पवारांना मिळतंय. चंद्रकांत पाटील यांना पालकमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं, कारण की त्यांना वरिष्ठांनी सांगितलं की आता ajitpawar हे आपले अर्थमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांची इच्छा आहे की पुण्याचं पालकमंत्री पद त्यांना पाहिजे. मग त्यांना ते देण्यात आलं. त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी कितीही स्पष्टपणे बोलले नाही तरी पोटदुखी त्यांची सुरू झाली आणि आता त्यांचे ती वेगवेगळ्या वक्तव्यांमधून पुढे यायला लागलेली आहे. मग या चंद्रकांत पाटलांना ajitpawar त्यावेळेला चंपा चंपा म्हणून त्यांनी बरंचसं काही ट्रोल केलेलं आहे. मग आता मुरलीधर मोहोळ यांचाही पत्ता कट करायचा आहे. ते जे काही बदनामीची मोहीम आपल्या विरुद्ध राबवू इच्छितात आणि ज्या पद्धतीने सगळं त्यांनी टार्गेट केलेलं आहे, आपल्याला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो हाणून पाडण्यासाठी ajitpawar हे आक्रमक झालेले आहेत. त्यासाठी ते एक दाखला देतात. आता मी युतीमध्ये सत्तेमध्ये आहे, राज्यामध्ये आहे, केंद्रातही बहुतेक तशीच परिस्थिती आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येणार आहेत. मग असं असताना आम्ही पुण्याला का लढतोय? मग ज्या वेळेला संपुआचं सरकार होतं, संयुक्त पुरोगामी आघाडीचं, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालचं, त्याही त्या काँग्रेस राष्ट्रवादीची ज्या वेळेला राज्यात आणि देशामध्ये युत आघाडी होती, त्याही वेळेला आम्ही स्थानिक निवडणुका ह्या स्वबळावर लढवलेल्या आहेत आणि मग तशीच परिस्थिती आहे. मग आता तुम्ही 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा वगैरे जे वारेमाप आरोप केले, पण ज्या वेळेला सत्तेशी सलगी करण्याचा तुमचा प्रयत्न झाला त्यावेळेला माझा वापर करून घेण्यात आला. आणि इतकंच नाही तर ते आरोप कसे निकालच खोटे आहेत हे तुम्ही स्वतः कबूल केलं. आणि त्या दृष्टीने devendrafadanvis यांच्या 80 तासांच्या सरकारमध्ये ते क्लीन चिट देण्यात आली LCBची. हे सगळं घडलेलं आहे. आता प्रश्न काय? प्रश्न आहे की पुण्याचे नागरिक हे कुणाला निवडणार आहे? हे सगळे जे गुंडगिरी, माफिया, वाहतुकीच्या समस्या वगैरे वगैरे सगळ्याला हे सगळेच पक्ष जबाबदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस जबाबदार आहे, भारतीय जनता पार्टी जबाबदार आहे, हे सगळं चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ajitpawar यांनी जो आक्रमकपणा आणि थेट लुटारूंची टोळी सत्तेची मस्ती आलेली आहे, टेंडरमध्ये जे काही घोटाळे झाले पिंपरी चिंचवडमध्ये, जी आशिया खंडात श्रीमंत महानगरपालिका म्हणून गणली जायला लागली होती, त्याच्या ज्या काही 4844 कोटी रुपयांच्या ठेवी होत्या त्या खालवल्या गेलेल्या आहेत, त्याचं काय केलं गेलेलं आहे, याचे सगळे पुरावे आपल्याकडं आहेत असं म्हणत अजितदादा पवार यांनी भारतीय जनता पार्टीला टार्गेट केलेलं आहे. आता पुण्याचे आणि पिंपरी चिंचवडचे नागरिक नेमकी कुणाला पसंती देतात हेच बघायला मिळणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.